इंटरनॅशनल रॉक बँड coldplayने सध्या भारतीयांना भुरळ घातली. coldplayच्या मुंबई व अहमदाबाद येथील कार्यक्रमांना मोठी गर्दी पाहायला मिळाली. तर या कार्यक्रमाला अनेक कलाकारांनी सुद्धा हजेरी लावली आहे. मात्र यातील प्रसिद्ध गायक क्रिस मार्टिन हा गुड फिलिंग्स हे गाणं सादर करत असताना मराठमोळे शब्दब्रह्मकार व बाहुलीकार सत्यजित रामदास पाध्ये आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या बोलक्या बाहुल्यांच्या सादरीकरणाने सगळ्यांचंच लक्ष वेधलं. coldplayचा नवी मुंबईतील डी वाय पाटील स्टेडियमवर अठरा, एकोणीस व एकवीस जानेवारी रोजी आणि पंचवीस व सव्वीस जानेवारी रोजी अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियमवर कार्यक्रम रंगला. भारतातील या पाचही कार्यक्रमात गुड फिलिंग्स हे चार मिनिटांचं गाणं सादर होत असताना मपेट्स या अमेरिकन बोलक्या बाहुल्यांचं सादरीकरण करण्यासाठी satyajit padhye, कैलास टिके, कौस्तुभ माळकर आणि सुशांत बने यांची निवड करण्यात आली. प्रसिद्ध जिम हेन्सन कंपनीतील अमेरिकन पपेटियर निकॉलेट आणि ड्रू यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रशिक्षणातून सत्यजित आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हे जादुई सादरीकरण केले. विशेष म्हणजे satyajit padhye यांनी स्वतःच्या बंड्या या बोलक्या बाहुल्याला कार्यक्रमस्थळी नेत coldplayमधील a sky full of stars या गाण्याचं सादरीकरण करत उपस्थितांचं लक्ष वेधलं. यावेळेचे काही फोटोज आणि व्हिडिओ सत्यजित यांनी सोशल मीडियावर शेअर केलेत. coldplay हा रॉक बँड जगभर कार्यक्रमांसाठी फिरतो, तेव्हा संबंधित देशातील बाहुलीकारांची निवड करण्यात येते. या अनुषंगाने भारतातील पाचही कार्यक्रमांसाठी सत्यजित आणि त्यांच्या सहकाऱ्यांची निवड करण्यात आली. coldplay अंतर्गतच्या the वियर्डोस या अमेरिकन बोलक्या बाहुल्यांच्या संचात गायिका Angel Moon, drummer Donk, guitarist Sparkman व पियानोवादक विझर्ड यांचा समावेश होता आणि या चारही बाहुल्यांच्या हातात प्रतिकात्मक वाद्य होती. हे चारही बोलके बाहुले निकॉलेट आणि ड्रू तसेच सत्यजित आणि त्यांचे सहकारी अशा सहा जणांनी हाताळलेत. या सादरीकरणासाठी सत्यजित आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अमेरिकन कंपनीने पाठविलेल्या व्हिडिओज पाहून ऑनलाईन माध्यमातून सराव केलाय. coldplayचा शो तुम्ही अटेंड केलात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.